चाळीसगावात फिरणाऱ्या मोकाट जनावरांचा नगरपालिकेतर्फे बंदोबस्त सुरू चाळीसगाव शहरातील मोकाट जनावरांमुळे वाढलेल्या नागरिकांच्या त्रासाची गंभीर दखल घेत विशेष मोहीम राबवण्यात येत आहे दिनांक पंधरा सहा दोन हजार पंचवीस रोजी मुख्याधिकारी सौरभ जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली मोकाड जनावरांकडून त्यांची रवानगी गोशाळेत करण्यात आली तर मोकाड जनावरे सोडणार मालकावर लवकरच कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा नगरपालिकातर्फे देण्यात आला आहे जर शहरातील मुख्य रस्ते चौक व वर्दळीच्या ठिकाणी मोकाड जनावरे विशेषतः गाई बैल वळू यांचा उपद्रव प्रचंड वाढला असून यामुळं वाहतुकीस अडथळा निर्माण होतंय रस्त्यातच ठाण मांडून बसणारी जनावरे ही अपघाताचं प्रमुख कारण बनले रात्रीच्या वेळी हे अंतर्गत रस्त्यावर जनावरे मध्यभागी बसत असल्यामुळं अपघात होण्याचं प्रमाण वाढलं आहे या मोकाळ जनावरांचा बंदोबस्त व्हावा अशी मागणी अनेकदा नागरिकांनी नगरपालिकाकडे केली या पार्श्वभूमीवर दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी नगरपालिकातर्फे विशेष मोहीम अंतर्गत नगरपरिषद परिषद चाळीसगावच्या स्वच्छता विभागाच्या सचिन निकुंब स्वच्छता निरीक्षक यांच्या नेतृत्वाखाली पथकानं कारवाई करत नारायणवाडी भागातील मोकाळ जनावरं पकडून त्यांची रवानगी खासगी गोशाळेमध्ये करण्यात आली आहे संबंधित गोशाळेत जनावरांना चारा पाणी औषधे व आवश्यक काळजी पुरवण्यात येणार आहे या कारवाई दरम्यान पकडण्यात आलेली जनावरे सात दिवसाच्या आत संबंधित मालकानं घेण्यासाठी संपर्क साधल्यास त्यांच्याकडून दोन हजार दंड वसूल करण्यात येणार आहे अन्यथा नियमानुसार संबंधित जनावरे लिलावाच्या माध्यमातून विक्रीस काढण्यात येतील मोकाट जनावरे शहरात सोडणाऱ्या जनावरांच्या मालकाविरोधात नगर परिषद चाळीस गावकडून भविष्यात दंडात्मक कारवाई करण्यात येणार असून त्यांच्यावर महाराष्ट्र नगर परिषद नगरपंचायत व औद्योगिक अधिनियम एकोणीसशे पासष्टच्या कायद्यानुसार दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे असं देखील सांगण्यात आलं